नमस्कार मंडळी, आज गणेश जयंती. गणेश जयंतीसाठी आपण तळलेले मोदक बनवणार आहोत. त्याआधी मी देवपूजा करून घेतली, बाप्पाला अभिषेक करून घेतला, हळदी कुंकू वाहिले, अक्षदा वाहिल्या, फुलं वाहून 11 वेळा दुधाने आणि 11 वेळा पाण्याने अभिषेक करून घेतला. बाप्पाला तिलक लावला आणि मंदिरामध्ये बाप्पाची स्थापना करून घेतली. माळ घातली, अक्षदा वाहिल्या आणि साखरेचा नैवेद्य दाखवला. चला तर आता आपण मोदक तयार करायला घेऊया. मोदक तयार करण्यासाठी मी ते कढईमध्ये 1 चमचा तूप घेतलेला आहे. एक नारळ मी अशा पद्धतीने मिक्सरला बारीक असा वाटून घेतलेला आहे. 2 मिनटं छान असं परतून त्याच्यामध्ये 1 वाटी किसलेला गूळ घालायचा आहे आणि तोही आपल्याला छान याच्यामध्ये परतून घ्यायचा आहे. सारण तयार झाल्यानंतर त्याच्यामध्ये 1 चमचा वेलची पूड घातली आणि छान मिक्स करून घेतली. सारण तयार झाले. आता आपण पीठ मळायला घेऊया. त्यासाठी मी इथे 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. चिमूटभर मीठ घालून पाणी घालून आपण छान घट्टसर असं हे पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ मळून झालेलं आहे. पीठ 10 मिनटं झाकून ठेवायचं आहे आणि 10 मिनटांनंतर पुन्हा हे पीठ छान असं मळून घ्यायचं आहे आणि त्याच्यातील एक गोळा तयार करून घ्यायचा आहे आणि त्याची पोळी लाटून घ्यायची आहे. पोळी जास्त पातळ किंवा जाड लाटायची नाही, मध्यम अशी पोळी लाटून घ्यायची आहे. पोळी आता आपली लाटून झालेली आहे. छान अशी आपली पोळी लाटून तयार आहे. तर आता आपण मोदक एकसारखे व्हावेत म्हणून वाटीच्या साहाय्याने याच्या छोट्या छोट्या पुऱ्या तयार करून घेऊयात,
म्हणजे मोदक दिसायला एकसारखे दिसतात. तर आपण अशा प्रकारे पुऱ्या तयार करून घ्यायच्या आहेत. पुऱ्या आपल्या तयार आहेत. याच्यामध्ये सारण भरून याचा आता मोदक तयार करून घेऊयात. तशा छान पाकळ्या तयार करून घ्यायच्या आहेत आणि आपल्याला अशा प्रकारे मोदक तयार करून घ्यायचा आहे. एकसारख्या आणि छोट्या पुऱ्या तयार करून मोदक तयार केल्याने मोदक एकसारखे आणि छान असे तयार होतात. तर बाकीचेही मोदक याच पद्धतीने आपण तयार करून घेणार आहोत. आपले सर्व मोदक आता तयार करून झालेले आहेत. तर तुम्ही पाहू शकता किती छान आणि सुंदर असे मोदक तयार झालेले आहेत. तेल मी आधीच गरम करून घेतलेलं आहे. तर एक एक मोदक आपल्याला तेलात सोडून घ्यायचा आहे. थोडेसे मोदक तळल्यानंतर चमच्याने आपल्याला अशा प्रकारे हलवून घ्यायचे आहेत आणि 2 ते 3 मिनटं मध्यम आचेवरती आपल्याला हे मोदक तळून घ्यायचे आहेत. तर आपले सर्व मोदक आता तळून झालेले आहेत. याच पद्धतीने आपण बाकीचेही मोदक तयार करून घेणार आहोत. मोदक आपले तयार झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता किती सुंदर असे आपले मोदक तयार झालेले आहेत. तर याच पद्धतीने मी सर्व मोदक तयार करून घेतलेले आहेत. संध्याकाळी बाप्पाची आरती केली आणि बाप्पाला मोदकांचा नैवेद्य दाखवून घेतला.